महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे समतानगर आणि महाबोधी नगरीतील रहिवाशांचे आमरण उपोषण. समतानगर, महाबोधी नगर येथील रहिवाशांना त्यांच्या कॉलनीत ये जा करण्यासाठी पंचशील नगर कॉलनीतील जाणारा रस्ता संबंधित पंचशील नगरमधील रहिवाशांनी बंद केला असल्याने सदर पूर्ववत खुला करून देणे याबाबत, तसेच पंचशील नगर येथील रहिवाशांनी सर्व्हिस रोडवर केलेले अतिक्रमण काढून रस्ता रहदारीसाठी मोकळा करून द्यावा यासाठी वसमत येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास ते बसलेले आहे. रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी समतानगर आणि महाबोधी नगर येथील महिला आणि पुरुष या आमरण उपोषणामध्ये सहभागी झाले. जोपर्यंत रस्ता मोकळा करून देणार नाही तर तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण मागे घेणार नाही, असाही इशारा या उपोषणकर्त्यांनी दिलाय. बघूयात या उपोषणकर्त्यांच्या घेतलेल्या काही प्रतिक्रिया.
समतानगरमध्ये रहिवासी आहोत आम्ही. इथे मागणी उपोषणला बसलेलो आहोत, पण आमच्या समतानगरमधून पंचशील नगरच्या मध्ये एंट्रीच नाही आहे आम्हाला जायला तिकडे पलीकडे. लहान लहान लेकरं आहे, शाळेत जाणारे, कसे जावं, कुठून जावं, तेच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि एखाद्या जर इमर्जन्सी समजा झालं, दवाखान्यात जायचं, डिलिव्हरी पेशंट हे असला तर रस्ता नसल्यामुळे आमची एवढंच मागणी आहे की आम्हाला रस्ता मिळावा, कुठूनही मिळावा पण रस्ता मिळावा.
माझं नाव वैशाली संतोष थोरात आहे आणि आम्ही समतानगर मधल्या रहिवासी आहेत. आज 2-4 महिने झालेले, 6 महिने झालेत, आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ताच नाही आणि इमर्जन्सी जर आलं तर कुठून जायचं? आम्हाला आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला कायमचा रस्ता द्यावा. 15 दिवस लागले, 8 दिवस लागले तर चालतील, पण आम्हाला कायमचा रस्ता सरकारने द्यायला पाहिजे. आम्हाला खूप त्रास व्हायला आहे म्हाताऱ्या माणसाला, लेकरांना शाळेत जायला नाही. आम्ही कुठं ऑटो जरी आणला तर ऑटो सुद्धा यायला तयार नाही. इमर्जन्सी काही वस्तू आणायची म्हणली तर खूप दुरून यावं लागायला आम्हाला.
4-5 दिवसाखाली अटॅक आला आमच्या
आमच्या शेजारच्या एका महिलाला अर्ध्या रात्रीला अटॅक आला तर त्यांना सुद्धा न्यायला वेळ झाला. जर कमी जास्त झाल्यावर काय करणार? इथं पत्र ठोकून त्यांना आम्हाला बिलकुल खूप दुरून यावं लागायला आम्हाला. त्याच्यासाठी आम्हाला रोड मोकळा करून द्यावे आणि कायमचा द्यावा, तात्पुरता द्यायला पाहिजे नाही आम्हाला.
आम्ही समतानगर, मोदीनगर इथले आम्ही रहिवासी आहेत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता, पक्का रस्ता पाहिजे, कारण मुलांची गैरसोय होत आहे. काही आजारी कोणी पडलं तर खूप परेशानी होत आहे आमची. त्यामुळे आम्हाला पक्का रस्ता पाहिजे.
आम्ही समतानगर, बोधिसत्वनगर या ठिकाणी रहिवासी आहोत.
आणि पंचशील नगरचा लेआउटमध्ये आमचे रस्ते दाखवले आहेत, परंतु ते नेहमी नेहमी आमचे रस्ते बंद करत आहेत. त्यानंतर त्यांनी पत्राचं टीनशेड मारलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की खालच्या लोकांना आम्ही इथून जाऊ देणार नाही, हे लोक आमच्या रोडनं जाता कामा नाही. म्हणून लेआउट असा यांनी असलेल्या वस्तीला कोणाचाही रस्ता रुकवण्याचा अधिकार नाही, परंतु हे नेहमी नेहमी आमचे रस्ते रुकवून आमच्या लेकरा बाळाचा हेडसार करत आहेत. त्यानंतर येणारे म्हातारे कोतारे भताभत पडत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणाहून रस्ता देणार नाही. देणार नाही तर मग तुम्ही NA लेआउटमध्ये का दाखवलं, हे शासनानं त्यांना विचारावं आणि आम्हाला NA layout, Panchsheel नगरच्या NA लेआउटमधूनच रस्ता द्यावा, ही आमची मागणी आहे.
या अगोदर आपण रस्त्या संदर्भात शासनाला काही मागणी केली?
या अगोदर सुद्धा आम्ही वेळोवेळी उपोषणे केलेले आहेत. त्यावेळेस शासनाचे लोक येऊन आम्हाला प्रतिउत्तर देऊन गेलेले आहे की 8 दिवसामध्ये तुमचं काम करतो. आज सुद्धा आम्हाला उपोषणापासून प्रवृत्त करू लागले ते की बाबा आम्ही तुम्हाला देऊ, पण केव्हा देऊ, परिस्थिती पाहून देऊ. म्हणजे परिस्थिती काय पाहायची बाबा, तुमच्या NA लेआउटमध्ये आहेत, तुम्ही शासनाचे माणसं आहात आणि तुम्ही जर असे करत असाल तर काही लोकांचं ऐकून जर आमचे रस्ते रुकवत असताल, ते लोक उद्या तर म्हणतील यांचे घरं पडा. मग असं जर होत असेल तर मग आम्ही जायचं कुठं? यासाठी आम्ही वेळोवेळी शिवसाहेबाकडे गेलो, डेप्टी कलेक्टरला निवेदन दिले, तरी त्यांनी तेच सांगितलं आम्हाला की आम्ही रस्ता करत आहोत, पण केव्हा? आत्ता लेटेस्टमध्ये 2000 एप्रिलपासून आम्ही 24 पासून नेहमी रोज तिथं चाललो, निवेदन दिले की ते आम्हाला पत्र द्यायले, तुम्ही थांबा रस्ता करतो. मग काही काही जण एकतर अधिकारी म्हणला मला दबाव यायला म्हणला, दबाव म्हणजे काय नेमका हा हे आम्हाला प्रश्न कळावा आणि रस्ता दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून उतरणार नाही.
आमरण उपोषणाच्या माध्यमातून आपली शासनाला काय हे असेल?
शासनाला एवढंच म्हणणं आहे, पंचशील नगरच्या NA लेआउटमध्ये जे नकाशामध्ये रोड दाखवलेत तेच आम्हाला रस्ते द्यावे आणि रस्त्यासाठीच आमची मागणी आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आतापर्यंत थांबलो, आम्हाला रस्ता हवा आहे, कुठूनही द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त आमच्या खालच्या गल्लीला 4-5 हजार वस्तीचं घर आहे, इलेक्शनला सुद्धा आम्हाला जाता येत नव्हतं. खालच्या कॉलनीमधून गेले की ते सुद्धा लोक आम्हाला जाऊ द्यायला तयार नाहीत. म्हणून आम्हाला जी हेडसाळ होत आहे ती हेडसाळ शासनानं रुकवावी ही शासनाला माझी नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.